नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या तरडोली गावचे ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या तरडोली मैदानाची प्रवेश फी 1000 रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाची पारितोषिके HF deluxe bike व मानाची ढाल, द्वितीय HF deluxe bike व मानाची ढाल, तृतीय 41,000 व मानाची ढाल, चतुर्थ 31,000 व मानाची ढाल, पंचम 21,000 व मानाची ढाल आणि सहावं 11,000 आणि मानाची ढाल इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान मोजे तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही STC लाईव्हवरती पाहू शकता. मित्रांनो, या तरडोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलच्या डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा 100% येणार आहे. मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या तरडोली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा वडकीच्या बैजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बघूया मग उद्याच्या तरडोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बैजा व बकासूर ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी बकासूर व बैजाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.